हॅलो.
हॅलो, हा ताई नमस्कार.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. आणि रिटायरमेंटच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा ताई.
<laughs> स्वामींची कृपा आहे ताई.
<laughs> आणि हो, आणि विशेष म्हणजे आवाज खूप गोड आहे ताई तुमचा.
हो. <laughs> तुमचा पण छान आहे ना ताई.
<laughs> म्हणजे ना
कोणाचा टोन छान असतो, कोणाचा आवाज छान असतो. सगळ्यांमध्ये काहीतरी दिलेलं आहे स्वामींनी.
हो हो. नाही हो, म्हणजे खरंच परमेश्वराची खरंच कृपा आहे. म्हणजे आपण आहे ना, म्हणजे कोणी करा ना, आपण म्हणजे निगेटिव्ह म्हणतो माझं का असं, माझं नाही नाही, प्रत्येकामध्ये कोणता तरी गुण असतो.
हां.
फक्त तो तो शोधता, हो, तो शोधता आला पाहिजे.
असतो. प्रत्येकामध्ये काहीतरी एक चांगला गुण असतो. तोच आपण बघायचा. हां, खरं आहे, खरं आहे.
तो शोधता आला पाहिजे माणसाला असं.
अगदी, अगदी. खरं आहे.
हो ताई, मला अनुभव सांगायचा होता ताई.
हां, हां, हां. नाव वगैरे सांगायचंय तुम्हाला?
नाही ताई, काही सांगत नाही मी नाव वगैरे आहे ना.
बरं. काय होतं म्हणजे भयंकर म्हणजे काय होतं असं?
हा हा. म्हणजे ना ताई, याच्या दिवशी बुधवारच्या दिवशी मी नाशिकला माझं चेकअप असतं.
हं. हां.
हा, नाशिकला माझा ना इंदोरवाला आहे ना, त्याच्याकडे कानाचं चेकअप वगैरे असतं. आणि मग हा बाकी पण हे असतं, काय म्हणतात, बाकीच्या रेग्युलर चेकअप वगैरे नाही का.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग मी सकाळी निघाली इथून मालेगावहून तर नाशिकला जायला.
हं.
मग माझ्यासोबत माझी मावशी पण होती, तिला सोबत नेलं, म्हटलं चला मावशी माझ्यासोबत चला.
हां. हां, हां.
तर मग त्या आल्या, आम्ही दोघी निघालो, 7:30ला निघालो, 7:30ला रिक्षात बसलो, पुढे गेलो, लगेच स्वामी दिसले मला बरं का.
हं. अरे वाह! हां, हां, हां.
हा, स्वामी वगैरे दिसले. मग लगेच मी मावशींना म्हणते, मावशी चला म्हटलं, आज खूप छान आहे, कारण आज रिक्षामध्ये बसतात स्वामी दिसले, म्हटलं स्वामी पण आपल्या सोबत येत आहे बुवा असं.
हां, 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 हां.
आणि मग बस स्टँडवर गेलो, बसमध्ये बसलो. एक म्हणजे एकदम म्हणजे स्वामींसारखीच जे ते असतात ना विकायला येतात नाही का, वेपर्स, हे सेम स्वामींसारखेच, म्हणजे ते स्वामी सेवेकरीच आहेत, कारण मी खूपदा त्यांना केंद्रात बघितलेलं आहे.
हो, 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 हो. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
पण मला माहिती नाही ते काय विकतात का काय ते माहिती नाही मला. पण मग त्या दिवशी हो, ते मला काही माहिती नाही, पण आमच्याकडे एक मोठं केंद्र आहे इथं
ते माहीत नव्हतं. हां. हां.
मालेगावला, तर तिथे ते येतात, मी त्यांना बघितलेलं.
हां.
तर मग म्हटलं आज मी मावशींना म्हणते, मावशी आपल्याला हे परत स्वामी भेटले, स्वामी आपल्यासोबत आहेतच. मग आम्ही गेलो, चेकअप वगैरे झालं, म्हणजे सगळं झालं. मग 4 वाजता आम्ही यायला निघालो इकडे मालेगावला नाशिकहून.
हां, हां. हां, हां.
बस स्टँडवर आलो आम्ही. बस स्टँडवर आलो तर नाशिक दोंडाईच्या गाडी लागलेलीच होती आम्हाला बरं का.
हां, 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 हां.
मग आम्ही त्या गाडीत बसलो. गाडी एकदम नवी ताई, म्हणजे काहीच नाही, पूर्ण नवी, शीट बिट एकदम छान स्वच्छ, म्हणजे एकदम आपण म्हणतो ना न्यू गाडी बुवा असं, तशी गाडी.
हो, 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 हो.
आणि मग बसलो, प्रवास चालू झाला आमचा. ओझरचं ब्रिज असतं ना, आपण ओझरवरून खाली हा क्रॉस करतो, ओझरचं ब्रिज खाली उतरलो ताई, तेवढ्यात गाडीचा टायर फुटला पुढचा गाडी.
ओझर क्रॉस करतो. हां. हं. चालू गाडीत?
हो, चालू गाडीत गाडीचा टायर फुटला, तोही पुढचा.
बापरे, बापरे!
आणि विचार करा ताई, तो पुढचा टायर फुटल्यावर तोपर्यंत म्हणजे थोडीशी गाडी डळमळ व्हायची, ब्रिजवर थोडीशी डळमळ व्हायची आणि तो डायरेक्ट गाडीचा टायर फुटला ताई.
हां, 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 हां.
म्हणजे अशी म्हणजे तोपर्यंत तो त्या ड्रायव्हरने म्हणजे ती गाडी खूप कंट्रोल केली आणि ती जागच्या जागी थांबली.
कमाल, कमाल.
हा. आणि म्हणजे जेव्हा आहे ना मी तिथून पण प्रवासात निघाली ना, मला प्रत्येक ठिकाणी स्वामी दिसायचे.
बापरे!
हा, स्वामी भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ.
हं. हं.
मी ते जो कानाचा दवाखाना इंदोरवाला, त्यांचा तिकडे विल्होळीला गेलेला आहे तो आता नाही का, तर त्यांची गाडी असते आपल्याला न्यायला.
अच्छा. हं.
तिथे पण मी ते हे केलं तर तिथे पण स्वामींचं स्टिकर लावलेलं होतं म्हणजे नवीनच.
बापरे! हां.
आणि मग आम्ही त्या गाडीत बसलो, ते आपल्याला घेऊन जातात. मग त्यांचा स्टाफ होता, मग गणपती बाप्पा होता. मग ती त्यांचा जो स्टाफ होता म्हणे, हा गणपती बाप्पाची मूर्ती केव्हा चिटकवली म्हणे, त्या ड्रायव्हरला विचारते ती.
हं. हं.
मग तो ड्रायव्हर सांगतो म्हणे, अगं म्हणे ताई म्हणे, कालच गणपती बाप्पाची मूर्ती पण चिटकवली आणि ह्या गाडीला मागे कालच स्वामींचं स्टिकरही चिटकवलं बुवा असं.
हां, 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 हां.
तरी मी बसली ना तेव्हा मावशींना परत म्हणते मी की मावशी आज पूर्ण स्वामीच आहेत बरं का आपल्यासोबत.
हं, हं.
जेव्हा बस स्टँडवर निघाले तेव्हा मी म्हटलं, मी स्वामींना मनातल्या मनात म्हणते, स्वामी आज तुम्ही माझ्या सोबतच आहात म्हटलं, दिवसभर आज तुम्ही माझ्या सोबत आहात म्हटलं, प्रत्येक जिथे पण नजर जाईल तिथे भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ.
हं. हो. हं.
स्वामींची शक्ती म्हणजे ते असे बरेच असे थॉट राहतात ना स्वामींचे, ते मी मावशींना पण म्हणते, मावशी म्हटलं आज म्हटलं पूर्ण दिवस स्वामी आपल्या सोबत आहे म्हटलं, स्वामी हल्लेच नाही म्हटलं आपल्याला सोडून बुवा असं नाही का.
हां. <laughs> हां.
म्हणजे तोपर्यंत म्हणा. आणि जेव्हा त्या ड्रायव्हरने ती गाडी तिथे कंट्रोल केली, विशेष म्हणजे ताई माहित आहे का, पुढूनही गाडी नाही, मागूनही गाडी नाही, ना टू व्हीलर आहे ना काही आहे ना काहीच नाही, पूर्ण सुनसान रस्ता, हायवेचा रस्ता कधी सुनसान राहू शकतो का ताई?
हां. बापरे! नाही ना, नाही ना.
नाही राहू शकत कधीच तो असा, म्हणजे मागून गाडी नाही, पुढून गाडी नाही किंवा कोणतं टू व्हीलर नाही, असं काही असं राहू शकत नाही ना.
बरोबर.
हा, आता तुम्हाला तर तो माहित आहे ना नाशिक हायवे, धुळे, हा धुळे नाशिक हायवे किती जोरात चालणारा रस्ता, कोणीच नाही.
नाही, बरोबर आहे. हो. सगळं माहिती आहे. हो. हं.
तर म्हणजे ती गाडी थांबली, मग तेव्हा तो ड्रायव्हर म्हटला आता उतरा म्हणे, आपल्या गाडीचा टायर फुटला. तो सांगतो अजून टायर फुटला म्हणे, मला नाही कळलं म्हणे ही गाडी कसं काय थांबली बुवा असं.
हं. हं. बापरे!
बघा.
आणि म्हणजे 50-60 लोक होतो ताई आम्ही.
आई गं!
हो, 50-60 लोक होतो. तर तो ड्रायव्हर बी सांगतो की बुवा ही गाडी कशी थांबली मला नाही माहिती. तर कोणीतरी म्हणतं त्याच्यात म्हणे आज ह्या गाडीमध्ये देव होता म्हणे.
हो, खरं आहे.
मग बघा ताई, म्हणजे स्वामीच होते ना, स्वामींनी मला म्हणजे एवढे स्वामी मला कधीच दिसत नाही, कधीच नाही.
स्वामीच होते.
एखादं चित्र दिसलं तर दिसलं.
बरं.
आणि मग कसं, आणि त्या दिवशी मी निघताना पण आहे ना, मी लांबून म्हणजे पूजा वगैरे झाली का निघताना लांबून नमस्कार करून जाते बरं का.
हां, हां, हां.
आणि त्या दिवशी ना बुधवारी गेली तेव्हा मी चरणस्पर्श घेऊन गेली. स्वामी म्हटलं मला फक्त सुखरूप घरी येऊ द्या, कारण माझ्यासोबत मावशी होत्या ना त्या. तर कोणाला घेऊन जाणं म्हणजे आपली एक जिम्मेदारीच राहते नाही का.
हां.
म्हणजे कसं राहतं की बुवा याला घेऊन चालले बुवा, मग असं म्हणजे असं स्वामी म्हटलं तुम्ही ना फक्त सुखरूप घरी येऊ द्या, मी तुमचा चरण स्पर्श घेऊन जाते म्हटलं.
जबाबदारी आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. हं. <chuckles>
म्हणजे विचार करा ताई, म्हणजे की बुवा हे लोकांना वाटेल की बुवा हा असं तसं, नाही नाही, हे स्वामी आहेत, स्वामी होते.
आहेत, आहेत. खरं आहे.
आणि ज्या माझ्या मावशी ना त्या पण ज्ञानेश्वरी लिहित आहे, रोज एक एक अध्याय लिहितात त्या.
हं. हो.
त्यांनी पहिले गजानन महाराजांची एक पोथी लिहिली ताई.
अरे वाह! हो?
हो, आपले गजानन विजय ग्रंथ आहे ना तो, हो, तर तो पूर्ण त्यांनी वही म्हणजे असं मस्त सुंदर असं बाइंडिंग करून ते घेतलेली वही वगैरे, त्याच्यात ती पूर्ण गजानन महाराजांची 1 ते 21 अध्याय लिहिलेले ताई.
हां, हां, हां. हं. अरे बापरे! बघा.
हो. आणि आता त्यांचा काय म्हणतात ना, आता 6 महिने राहिले, ज्ञानेश्वरी आपली मोठी ज्ञानेश्वरी आहे ना, ते लिहित आहे त्या.
अरे वाह!
हो, खूप छान ताई. म्हणजे की मी म्हणत नाही की बुवा माझ्यामुळे नाही, त्यांची पण एक शक्ती होती. माझं आपलं पण नामस्मरण बुवा नाही का. आज एवढ्या 50 आणि प्रत्येक ठिकाणी मग स्वामी दिसले का आपण लगेच स्वामी तुम्ही आहेत, लगेच आपलं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चालू होऊन जातं ना.
हो, हो. चालू होऊन जातं.
असे दिसले की लगेच चालू होतं ना ताई आपलं.
<laughs> खरं आहे, खरं आहे.
मग मग खरंच.
मी तर घराच्या बाहेर पडली ना, तर तो मेंदूला काही अशी सूचनाच दिली जाते.
हा. हो.
म्हणजे अगदी दरवाजाच्या बाहेर निघाले की माझं सुरू होऊन जातं स्वामी समर्थ.
सुरू श्री स्वामी नाही असं तर आपलं तर राहतच, पण मग दिसल्यावर तर अजून आपण मग खूप प्रसन्न होतो.
आतल्या आत, आतल्या आत. अजून जास्त हो.
आणि आणि म्हणजे प्रत्येक क्षणी ताई.
आणि ना आपली नजर त्यांना शोधत असते रस्त्याने पण.
हो, अगदी अगदी बरोबर. अगदी माझ्या मनातल्या बरोबर.
<chuckles>
आपली नजर आहे ना त्यांना शोधत असते. महाराज तुम्ही आहेत का? महाराज तुम्ही आहेत का?
हां.
आता खूपदा असं मी गेली, माझं असतं दर महिन्याला चेकअप वगैरे नाही का जाते, तर मग निघताना मला एकदा दिसतील, पण त्या दिवशी नाही, प्रत्येक क्षणी ते महाराज होते माझ्यासोबत, प्रत्येक क्षणी.
हां, हां, हां. बघा.
कोणाची रिंगटोन बी वाजली ना, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, बस एवढीच रिंगटोन पण ऐकायला यायची.
हं. आई गं!
हो, म्हणजे आपण म्हणतो की लोकांना असं वाटतं नाही का, देव म्हणजे आपण देवपूजा केली किंवा स्वामींचं केलं, स्वामी लगेच आपल्याला आपल्या समोर येतील आणि मग हे करतील.
बघा किती छान. हां. हां, असं नाही ते केव्हा येतील आणि कोणत्या रूपात येतील.
नाही, आपल्याला स्वामी शोधता यायला पाहिजे, आपला पण मनाचा हे पाहिजे, तेव्हा स्वामी आपल्याला दिसतात.
हं. खरं आहे, खरं आहे.
तेव्हा स्वामी आपल्याला दिसतात असं ताई. म्हणजे खूप म्हणजे ताई माहितीये का, मला जास्त आहे ना माझा नाही काही म्हणजे कोणाची म्हणजे आणि त्या गाडीत ते दोंडाईचे काही लोक जे होते ना ताई, तर मुलगी बघायला ते हिंगोलीहून आलेले होते.
खूप छान अनुभव ताई. <chuckles> बघा.
7-8 लोक होते मुलगी बघायला, ते दोंडाईच्याला जाणार होते.
आई गं!
तर मग ते म्हणत होते की बा गाडीचा पुढचा टायर जर फुटला ना म्हणे, गाडी पलटीच होते म्हणे, गाडी पलटीच होते, गाडी कधीच थांबत नाही म्हणे, थांबतच नाही म्हणे.
हो का?
तो ड्रायव्हर सुद्धा सांगायचा गाडी पलटीच होते म्हणे, गाडी कधीच थांबत नाही म्हणे, अशी जागच्या जागी कधीच थांबत नाही म्हणे.
बापरे! बापरे!
फक्त ते म्हणत होते आपल्या गाडीमध्ये देव होता, कोणीतरी असा भाग्यशाली व्यक्ती होता की बुवा आज त्याच्यामुळे एवढे 50 जीव वाचले बुवा असं.
बापरे! हां. खरं आहे, खरं आहे.
म्हणजे असं मी म्हणून सांगते.
खूप छान ताई. <chuckles> मी शेअर करते हां ताई.
हो खरंच ताई, आपल्या सगळं सेवा करा ना, हेच सांगते, तुम्ही फक्त नामस्मरण करा, नाही वेळ तुम्हाला पोथी वाचायला, फक्त नामस्मरण तो 10 मिनिटं करा, 5 मिनिटं करा, 1 सेकंद करा, म्हणजे आपण श्री स्वामी समर्थ म्हटलं ना तरी सुद्धा देव आपल्या पाठीशी राहतोच.
अगदी, अगदी. खरं आहे, खरं आहे.
हो ताई. <chuckles> हो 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 ताई चालेल.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो हो श्री स्वामी, हो श्री स्वामी समर्थ.
हां, हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो.